एकीकडे गोरगरीब नागरिकांना रेशन धान्य मिळत नसल्याच्या तक्रारी वाढल्याचे दिसून येते, तर दुसरीकडे शहरात रेशन धान्याचा मोठ्या प्रमाणात काळाबाजार बिनधास्तपणे सुरू आहे. अ ब क चे झोन अधिकारी, दुकान निरीक्षक तसेच रेशन दुकानदार यांच्या संगनमताने रेशनच्या गहू व तांदूळ याचा काळाबाजार रेशन माफियांमार्फत मोठ्या प्रमाणात होत आहे. नई जिंदगी, जेलरोड, जोडभावी पेठ या भागात काळाबाजार करणाऱ्या रेशन धान्य माफियांच्या गाड्या सर्रास फिरताना दिसतात. वेळोवेळी प्रशासनाच्या निदर्शनास आणून देखील या तस्करांवर कारवाई होत नाही. एखादा कोणी याची गाडी अडवून विचारणा केली की हे म्हणतात, आम्ही सगळ्यांना मॅनेज करून धंदा करतो, त्यामुळे तुमच्या बातमीमुळे आम्हाला काही एक फरक पडत नाही, अशी मुजोरी भाषा हे रेशन माफिया करतात. हा उचललेला रेशन धान्य Chincholi M I D C तसेच बार्शी तालुक्यातील वैराग येथील पॉलिश फॅक्टरीमध्ये पॉलिश करून चांगल्या ब्रँडच्या रिकाम्या बॅगमध्ये पॅकिंग करून पुन्हा बाजारात पंचावन्न ते ऐंशी रुपये किमतीत ब्रँडच्या पिशव्यानुसार विकला जातो. या रेशन धान्याचा काळाबाजार करणाऱ्यांची नावे, यांचे गोडवान, यांना पाठीशी घालणारे अधिकारी या सर्व बाबींचा लवकरच पुढील भागात खुलासा करणार.